गेल्या सात दशकांपासून वैशिष्ट्यपूर्ण आणि डिझायनर दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स रविवारपासून ठाणेकरांच्या सेवेत रुजू झाले आहे. ठाण्यातील राम मारुती रोड येथे नगरकर ज्वेलर्सच्या भव्य दालनाचे उद्घाटन रविवारी झाले. अद्वितीय कलाकुसरीचे आणि दुर्मिळ डिझाईन्सच्या दागिन्यांनी हौशी ठाणेकरांचे लक्ष वेधून घेतल्याचे संचालक पुष्कर नगरकर यांनी सांगितले. बहात्तर वर्षांची परंपरा, ग्राहकांचे समाधान आणि विश्वासार्हता कायम राखणाऱ्या नगरकर ज्वेलर्सचे संचालक वसंत नगरकर, वासंती नगरकर आणि स्वाती नगरकर या प्रमुख मंडळींच्या हस्ते या दालनाचे उद्घाटन झाले. प्रसंगी संचालक प्रसाद नगरकर, पुष्कर नगरकर, पूजा नगरकर कुलकर्णी, रोहन कुलकर्णी, प्रियांका नगरकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रियांका नगरकर. आमचं पुण्यामध्ये लक्ष्मी रोड, तुळशीबाग अशा दोन ब्रांचेस आहेत. आज आम्ही ठाण्यामध्ये पदार्पण केलेलं आहे नगरकर ज्वेलर्स या नावाने. या शोरूमचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमच्याकडे जितके काही डिझाईन्स आहेत ते सगळे युनिक आहेत आणि प्रत्येक डिझाईनमधली जी कारागिरी आहे ही खूप म्हणजे खूप युनिक आहे. एकासारखं दुसरं तुम्हाला डिझाईन मिळणार पण नाहीत. ही आमच्या या दुकानाची वैशिष्ट्य आहे. आणि लाईट वेटपासनं म्हणजे पाच ग्रॅमपासनं ते पाचशे ग्रॅमपर्यंतचा आपल्याकडे सगळा सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत, सगळ्या ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत.
Thane से लोग पुणे आते थे, हमारे इधर परचेस करते थे, तो ठाणेकर हमको बोले कि सर आपको इधर आना चाहिए, इधर बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलेगा। And I I am like awestruck right now, क्योंकि जिस तरह से ये लोगों का रिस्पॉन्स आ रहा है, it's mind blowing. हमने अभी आधा घंटा भी नहीं हुआ और पूरा शोरूम फुल है। मतलब हमको इतना पता नहीं था कि ठाणेकर are so शौकीन कि उनको ज्वेलरी का इतना शौक है और उनको बहुत पसंद भी आ रहा है। तो मेरी यही विनंती है सबसे that we are having plenty stock right from lower budget to higher budget, और हमारा खुद का प्रोडक्शन है और मैन्युफैक्चरिंग भी घर में होता है। So we can also do bespoke stuff. आपको अगर कुछ अलग किस्म का ज्वेलरी बनाना है, एग्जीक्यूट करना है, तो वो भी हम कर सकते हैं।
लोकांनी खूप वाढवलेलं आहे आणि आमच्या याचं शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतः मालक हजर असतात. म्हणजे तु प्रत्येक दुकानात मॅनेजर हा प्रकार आमच्याकडे नाही आहे. स्वतः मालक अटेंड करतात. त्यामुळे काहीही कस्टमरला लागलं, चूक भूल, देणे घेणे, तर आम्ही तिथे हजर असतो. आणि आमच्या इथे सगळे पारंपरिकपासून मॉडर्न सगळे अनकट, डायमंड, सगळ्या प्रकारचे दागिने आहेत.
तुम्हाला ठाण्यात जे एक्सक्लुझिव्ह दागिने आहेत, जे जुडा जडाव कुंदन, हे आम्ही स्वतः तयार केलेले आहेत. हे तुम्हाला ठाण्यात कुठल्याही दुकानात, कुठल्याही शोरूममध्ये बघायला मिळणार नाही. हे आमची खरं सांगायचं म्हणजे खासियत आहे. हे घेऊन आम्ही ठाण्यात आता येत आहोत. तर सर्व ठाणेकरांना आम्हाला आवाहन करायचे की एकदा जरूर तुम्ही अवश्य भेट द्या.
अभी we are brand from Pune. हम एक्चुअली बेसिकली पुणे से है. हमारे पास बहुत सारी वैरायटी है चीज़ों में, गोल्ड, डायमंड, स्टोन्स है, पुखराज है, जड़ाव डायमंड है और हमारे स्पेशलिटी यूनिक डिज़ाइन. हम जो ट्रेडिशनल डिज़ाइन है, मॉडर्न के साथ फ्यूजन करते हैं. इसके लिए जो हमारे पास टू थाउजेंड प्लस डिज़ाइन है इन the store, वो बेसिकली Thane में है, लेकिन जो हमारी एक्सक्लूसिविटी है वो हमारी सबसे ज़्यादा पोटेंशियल है. हम नाइनटीन फिफ्टी टू से है पुणे से. We are from seventy two years in this field और अभी तक हमारे जितनी प्योरिटी किसके पास नहीं है. We are selling nine nine five products also, plus twenty two carat, eighteen carat, plus fourteen carats. एक बार सब दुकान पे, शॉप पे जरूर आना.
आपल्याकडे खूप वेगळे डिझाईन्स आहेत आणि पारंपरिक डिझाईनसुद्धा, जे पुण्याचे पारंपरिक डिझाईन्स आहेत किंवा आपण जे म मराठमोळे डिझाईन्स म्हणतो, दागिने म्हणतो, ते सगळे आपल्याकडे आहेत. तर मी सर्व ठाणेकरांना आवाहन करेन की लवकरात लवकर तुम्ही आपल्या दालनाला भेट द्यावी.
अशाच छान ठाणेकरांना आम्ही सुखसोयी आणि चांगल्या पद्धतीच्या दागिन्यांची त्यांना भरपुरात भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे हे करण्याची प्रयत्न करू. त्यांनी यावं आणि आमच्या या पेढीस
भेट द्या.
भेट द्यावी अशी शुभेच्छा त्यांना.